नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड, अद्रक किंग कन्नडकर. आज आपण अद्रक या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा मित्रांनो, हा एक प्लॉट आहे. मित्रांनो, हा पूर्णपणे वाळून वाळत चालला आहे. बघा, ही जी अवस्था असते मित्रांनो, ही अवस्था ही शेवटच्या अवस्थेकडे म्हणजे पानगळ होत असते, म्हणून हे पूर्ण असं तुम्हाला वाळलेलं दिसतंय. मित्रांनो, हे वाळत चालली आहे अद्रक. साधारण आठ साडेआठ नऊ आठव्या महिन्यामध्ये असं हे सुरू होत असतं आणि नववा महिन्यापर्यंत हे पूर्ण नऊ महिन्यापर्यंत पूर्ण एंड होत असते, म्हणजे संपत असतं. अशी काही प्लॉटमध्ये थोडंसं कमी असते, काही प्लॉटमध्ये जास्त प्रमाणात लवकर होत असते, काही प्रमाणात काही जमिनीमध्ये थोडीशी हळूहळू हळूहळू थोडं थोडं कमी कमी, एकदम असं होत नाही, पण या प्लॉटमध्ये जास्त झालं आहे. आणि असं काही हे काही नुकसान नाही आहे, तर हे त्याची सुप्त अवस्थेमध्ये जाण्याची पोझिशन आहे. अशा परिस्थितीत ती बघा, तुम्हाला हा थोडा हिरवा दिसतोय, आता ते वाळत चाललंय बघा असं. तर अशा प्रकारे मित्रांनो, याला काही घाबरायचं नसतं, तर ही एक अवस्था आहे, त्या अवस्थेतून ती जात असते. बघा मित्रांनो, आता इकडं तुम्हाला बाजू एक प्लॉट दिसतोय, तो अजून थोडंसं हिरवा आहे, पण मग असं नाही की तो पण अजून काही तो थोडा थोडा होतोय, हा थोडं जास्त झाला आहे, तो बी तसाच होणार. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले व्हिडिओ हे रिअलमध्ये ॲक्च्युअल असतात, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडेल. धन्यवाद मित्रांनो.